खूप पाण्यानं धिंगाणा केला, मात्र खरबूज बरं आलं.
बरं आहे.
नाही, याच्याहून डबल माल राहत होता.
डबल होत होता मला.
ते आभाळानं
पाणीमुळे गेला.
पाण्यामुळे.
पाणी अभाव, तरी बी पैसे झाले ना, पैसे होऊन जातात काही टेन्शन.
हो हो, होऊन जातात. माल भरपूर आहे.
माल हा एक भावही बरा आहे.
हं.
लाला गुलजे बाबा
थोडं आले आम्ही, या की.
लो.
या. सकाळपासून आहे चालू, तुम्हाला फोन लावला तेव्हापासून. हो हो, या की, काढूत की, या की. बातमी Maharashtra आहे की या ना, म्हणजे ते आलंच नाही. आता येतो मग येतो, आता येतो मग येतो. मला 7 वाजेपर्यंत शेतात बसवलं का विचार.
आईला म्हणा कोणता आला?
पण तू चुमा तू बघ मी
झालं रे दोन खाता.
ते हे आहे ना जुडवा.
दोन फळ.
लढिया ना जो.
आहे.
बालाजी धावजी राठोड, रहिवासी लहान, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. हे असे केळीमध्ये 7 फुटावर केळी आहे अंतर, तर त्याच्यावर 5 बाय 7वर लावलं आहे. त्याच्यात आंतरपीकमध्ये म्हणून खरबूज घेतलं आहे. असे 17,500 16,000 रोप आहे बघा. हा याला आता एकूण टोटल आतापर्यंत तोडाय आलं आहे. आज तोडणी चालू आहे, पहिली तोडणी चालू आहे.
तोडणं चालू आहे तोडणं.
तर ह्याला आतापर्यंत एकूण खर्च लाख 1.25 लाख रुपयेच्या जवळपास, 1.5च्या जवळपास आलं आहे. केळी पिळी लावगण पिवगण सगळं.
ये मग.
त्याच्यामध्ये केळी बी भरपूर चांगली आहे, मस्त केळी बी आहे. हां, केळी चांगली आहे आंतरपिकामध्ये बी, म्हणून त्याच्यात लावगण खरबूज पण आहे. त्याच्यामुळं ह्याला खरबुजाला खूप मेहनत आहे, खूप मेहनत आहे याला पण. आता मार्केटमध्ये काल नेलतं 1 क्विंटल पहिला तोडा, तर आम्हाला 22 ते 20 3 भाव लागले बघा, 22, 20, 15. तर एवढे बी भाव, एवढं याला एवढं मेहनत आहे की तेवढाही भाव पुरत नाही आम्हाला समजा, एवढा भाव असून बी. त्याच्यामुळं आता आधीचा पण सरकार तसाच, हेच सरकार तसाच, ह्याच्यामुळं हमी भाव आमच्या कोणत्याच मालाला भेटत नाही
कोण तुला लागला का बाळू? तुला लागला?
आहे. कापूस, सोयाबीन, केळी असे कोणतं बी पिकाला हमी भाव सरकारनं द्यावं. हमी भाव नाही. आता आलं भाव की कमी करायचं, संपलं शेतकऱ्यापासलं स्टॉक करून ठेवतात आणि भाव वाढवतात. आणि एक तर खताला पण रेट जास्त आहेत. आधी बघा 1900 1900 बॅग कवडाला भेटत होती, 2200 2300 रुपयाला भेटत होती. आता 3600 4000 एवढ्याला भेटतोय. आता हे 2 वर्षापासून एवढं महाग आहे. आम्हाला एवढं मेहनत करून बी काही नाही उरत ह्याच्यात. अशी हाय. आता हे दोन्ही पीक एक कोणी पैकी दोन्हीपैकी एक पीक साजल म्हणून.
या खरबूज पिकांना आता एवढ्या भावात तुम्हाला परतड खाते का शेतकऱ्यांना?
हां, आता एवढ्या भावात पडतं नाही खाणार, भाव नाही पुरत. तर आता सरकारनं आम्हाला हमी भाव द्यावा ह्याची मी एवढी विनंती करतोय.